आणि सिद्धार्थचं तर झालंय, त्याचा एक सिनेमा हिट झालाय.
अगं, हे ते म्हणायचे ना प्रत्येकाला.
आज
तुमच्यामुळे झालाय पण.
त्याचा एक सिनेमा हिट झालाय, त्यामुळे त्याला मग त्याचं पोट भरलंय अशातला भाग नाहीये.
हां.
त्याला अजून एक हवाच आहे.
हो.
पण आणि तो yere yere पैसाच्या निमित्ताने कदाचित होईलही. पण आमचं असं झालंय, माझं, उमेशचं, दादाचं, नार्वेकर सर किंवा आमच्या अख्ख्या टीमचं असं झालंय की हां, तुझं तर झालं रे.
<laughs>
<chuckles>
तुझं झालं आता.
तुझं झालंय.
तुझं तुझं झालं आता.
तुझी सक्सेस पार्टी पण झाली आहे.
हो.
सक्सेस पार्टी पण झाली रे.
<laughs>
म्हटलं आता आमची वेळ आहे.
हे काय आहे?
तर मी म्हटलं आता आमच्यासाठी पण हे होऊ देत.
हं.
आता आम्हाला पण तो साजरा करण्याची आमच्यावरती पण वेळ येऊ देत आणि तो आनंद आम्हालाही घेऊ देत.
हं.
तर त्याच पद्धतीने आणि त्याच उमेदीने आम्ही उतरलो आहोत.
हो.
आणि
आम्ही त्याला विचारतो, कसं असतं रे सक्सेस पार्टी? हा सांग ना कसं असतं?
नाही, पण गमतीचा भाग झाला तर एक गोष्ट मात्र नक्की सांगेन की म्हणजे आपण yere yere paisa 3 बद्दल बोलतोय, पण आजही आत्ताही आमचा सिनेमा 18 जुलैला येतोय, त्याबद्दल आपण इंटरव्ह्यू करत असताना सुद्धा हे दोन कलाकार मराठी इंडस्ट्रीबद्दल बोलतायत, वेगवेगळ्या सिनेमाबद्दल
आम्ही तसं करतो.
हं.
बोलतायत. ही आपली marathi industry आहे. म्हणजे माझा सिनेमा चालला किंवा मी सिनेमाचा भाग होतो, त्याला मायबाप रसिक प्रेक्षकांनी प्रेम दिलं, याचा आनंद माझ्या आयुष्यात ह्या दोघांना जास्त आहे. मग अशा लोकांबरोबर काम करताना तुमच्या आयुष्यात वाईट घडत नाही ना. आणि हीच पॉझिटिव्हिटी संजय दादा असेल, संजय जाधव असतील किंवा ही लोकं असेल, म्हणून कदाचित मी खूप ब्लेस्ड आहे असं माझं वैयक्तिक आणि प्रामाणिक मत आहे.